आईवडिलांना कळकळीची विनंती आहे की तुम्हीही आपल्या मुलांचं संगोपन करताना तर त्यांच्याशी एक मैत्रीचं नातं निर्माण करा, जेणेकरून ते त्यांच्या मनातील सर्व काही गोष्टी तुम्हाला सांगण्याची तयारी ठेवतील. नमस्कार मित्रांनो, आज जो व्हिडिओ बनवत आहे ना मी, तो माझ्या एका फॉलोअरनं त्याची व्यथा मला सांगितलेली, मला राहवलं नाही म्हणून मी माझे जे पण फॉलोअर सबस्क्रायबर आहेत ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. त्याची स्टोरी अशी होती की तो एक रिक्षा चालक आहे आणि रिक्षा चालवून त्याच्या घरचं जे पण असतं ना, जे पण त्या गरजा आहेत ना, तो रिक्षा चालवून भागवतो. तर त्या रिक्षा चालकाचं वय कमीत कमी 39 ते 40 वर्ष आहे. तर त्या रिक्षा चालकाची मुलगी आहे ना, ती मुलगी एका शेजारी मुलाच्या प्रेमात पडली होती आणि प्रेमात पडल्यानंतर त्या मुलीनं आपल्या आईवडिलाला न सांगता त्या मुलाशी पळून जाऊन लग्न केलं आणि पळून जाऊन लग्न केल्यामुळं त्याच्या वडिलांवर किंवा त्याच्या आईवर त्या मुलीच्या काय त्यांचं विचित्र मनस्थिती झाली असेल हे आपण सांगू पण शकत नाही, कारण की इमॅजिनेशन केलं तर आपल्याला खूप वाईट वाटतं. तर त्या मुलीनं काय केलं माहिती आहे का, त्या मुलाचा जो शेजारी मुलगा होता त्याच्यासोबत त्याचं प्रेम जुळल्यानंतर ती मुलगी त्या मुलासोबत पळून गेली. आणि त्या मुलाबद्दल सांगायचं ना, तो मुलगा वेल एज्युकेटेडही नाही आणि कुठं कमावणारा पण नाही. तो मुलगा पूर्णपणे व्यसन करणारा मुलगा आहे. दारू, सिगार इतर भरपूर प्रमाणात त्याला व्यसन करायची सवय आहे. अशा मुलासोबत ती मुलगी पळून गेलेली आहे आणि पळून जाऊन ज्या 8 ते 10 दिवस झाल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केल्यानंतर त्या मुलीला जेव्हा तिच्या आईवडिलांनी बोलवलं त्यावेळेस वडील तरी एवढं होऊनसुद्धा एक वडील असतो मित्रांनो, तो वडील म्हटला जे झालं ते झालं, जाऊ दे, आपण तुझं चांगल्या पद्धतीनं लग्न लावून देऊ दुसऱ्यासोबत, चांगलं तुझा सुखी संसार होईल. तर त्या मुलीनं ऐकलं नाही. ते मुलगी म्हणली इथून पुढं मला एक शब्द जरी बोलला तर तुम्ही माझं मेलेलं तोंड बघचाल, तुम्ही माझ्यामध्ये पडायचं नाही. मित्रांनो, त्यावेळेस तिची आईसुद्धा बोलत होती, बाळा चल, असं करू नको, हे करू नको, दुनिया खूप ही आहे, अशी आहे, तशी आहे, असं भरपूर पद्धतीनं समजावून सांगितलं, तरी पण त्या मुलीनं ऐकलं नाही. त्या मुलीनं ऐकलं नाही. त्या आईलासुद्धा बोलली की तुझा काय संबंध मला बोलायचा, मला जे योग्य वाटेल तेच मी करणार. तर मित्रांनो, ही सांगायचे एक तात्पर्य असं आहे की आईवडिलांना आपल्याला 20 वर्ष, 22 वर्ष, 25 वर्ष सांभाळ केला असतो. कधी कधी एक वेळचं जेवण न खातासुद्धा आपल्याला ते जेवण दिलेलं असते. कशा पद्धतीने सांभाळतात आईवडील आपल्याला माहिती असते. असं असूनसुद्धा ती मुलगी तिच्या जो प्रियकर होता तो पण चांगला नाही, जर चांगलाच तर ठीक होतं, पण तो पण व्यसनी आहे. आपण काय करतो, कशासाठी करतो, कोणासाठी करतो हे न कळता त्या मुलीनं चुकीचं पाऊल उचललं आणि त्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं झालं मित्रांनो. अजून 3-4 वर्ष गेल्यानंतर तिला तिच्या चुकीची जाणीवसुद्धा होऊ शकते, पण ती जाणीव होऊन उपयोग नाही. कारण की ते जन्मदाते आई-वडील असतात ना, त्यांचा एकदा आपल्या मुलावरनं विश्वास उठला ना, तो विश्वास काहीही करा तुम्ही, तो विश्वास तुम्ही नंतर कमवू शकत नाही. त्यामुळं माझं एकच सांगणं आहे की आई-वडील असो किंवा जे आपला तरुण वर्ग आहेत ना, तरुणी आहेत, तरुण आहेत, त्यांनी योग्यरित्या आपलं आयुष्य कसं पुढं चांगलं होईल या गोष्टीचा विचार करायला शिका. कारण की तुम्ही जे एक पाऊल चुकीचं उचलता ना, त्या पावलामुळे एक घर नाही तर 2-3 घरांचा उद्ध्वस्त होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण काय करतोय काय नाही ह्या गोष्टीचा विचार करा. कारण की कसं असते, आई वडील हे तुमच्या चांगल्यासाठी, मला माहिती आहे की हे वय कसं असतं, भरकटलेलं वय असतं, पण आपण एक सदृढ असतो, शिकलेला असतो किंवा आपलं वय असतं म्हणून काही करायचं नाही. कारण की आपल्या आईवडिलांनी कसं आहे, शून्यातून इज्जत कमवली असते आणि कसं आहे, इज्जत कमवायला अख्खं आयुष्य कमी पडतं, पण इज्जत घालवायला एक सेकंदही लागत नाही. त्यामुळे मी सगळ्या तरुण वर्गालाही आणि जे पण कोणी आपले फॉलोअर्स किंवा जे माझे व्हिडिओ बघत असतात त्यांना आवर्जून एक विनंती करतो की आपल्या मुलांना योग्य ते सल्ले द्या, आपल्या मुलांशी एक मैत्रीपणाचं नातं निर्माण करा. कारण की ते मैत्रीपणाचं नातं निर्माण केल्यामुळं मुलं आपल्या मनातील गोष्टी आईबाबाबरोबर शेअर करू शकतात. काही चांगलं काय वाईट काय हे आईवडील त्यांना सांगू शकतात. व्हिडिओ बनवण्यामागचा माझा हाच हेतू होता की आपल्या आईवडिलांना कधीच दुखवू नका. कारण की असे तुम्हाला भरपूर जण सांगतात, पण तुम्ही गेल्यानंतर त्या आईवडिलांना मान खाली घालून जायला फक्त तुमच्या एका निर्णयामुळं त्यांचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त होतं. कारण की त्यांनी किती कष्ट करून काय करून तुम्हाला जोपासलेलं असतं याची जाणीवसुद्धा आजकालच्या तरुण आणि तरुणींना होत नाही. आणि याचा परिणाम तुम्हाला होत नाही तर तुमच्या कुटुंबाला होतो. त्यामुळे जे पण निर्णय घ्यायचे आहेत ना, ते योग्यरित्या आपल्या भविष्याचा विचार करून घ्या, एवढंच माझं सांगणं आहे. आणि आईवडिलांना कळकळीची विनंती आहे की तुम्हीही आपल्या मुलांचं संगोपन करताना तर त्यांच्याशी एक मैत्रीचं नातं निर्माण करा, जेणेकरून ते त्यांच्या मनातील सर्व काही गोष्टी तुम्हाला सांगण्याची तयारी ठेवतील. व्हिडिओ कसा वाटला हे तुम्हाला जर आवडला असेल हा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अशा पद्धतीचे जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.